हुंडा, देणे घेणे, मानपान, आर्थिक परिस्थिती, पसंती नापसंती या आणि अशा अनेक कारणावरून लग्न मोडलेल्या घटना आपण आजही ऐकतो. मात्र दहा वर्षापासून प्रीतीचे लग्न मोडायचे कारण काही वेगळे आणि मनाला न पटणारे होते. नेमकं काय होतं या मोडलेल्या लग्नाचे कारण, चला बघूया. प्रीती आज भलतीच खुश दिसत होती, मात्र मनातून जरा गडबडलेली आणि चेहऱ्यावरील प्रश्नचिन्हांना लपवत या खोलीतून त्या खोलीत चाललेलं तिचं आज. याला कारणही तसंच होतं म्हणा. एक प्रकारे तिला मागणी येऊनच तिचे आज लग्न ठरत होतं. ही वेडी मात्र मी एवढ्या लवकर लग्नाला कशी काय तयार झाले बरं, या प्रश्नावर गोंधळलेली. ती एक दोनदा तिच्या बाबांना म्हटली, बाबा नका ना हो मला इतक्या लवकर परकी बनवू. मला अजून पुढे शिकायचंय, पत्रकारितेतील मास्टर डिग्री घ्यायची आहे. मला चांगला जॉब करून तुमची माझी स्वप्न पूर्ण करायची आहेत. माझं भविष्य मला घडवायचंय. परंतु तिच्या डोक्यावर मायेने हार हात फिरवत बाबा तिला म्हणाले, बाळा, काही गोष्टी या वेळेत झालेल्या उत्तम आणि आता माझ्या दृष्टीने म्हणशील तर तुझा संसार हाच तुझा सोनेरी भविष्यकाळ. मग पुढे हळूहळू करिअर आणि संसाराचा समन्वय साधून तू यशस्वी होशील ही खात्री देखील आहेच मला. हे बोलत असताना बाबांचे पाणावलेले डोळे प्रीतीच्या चाणाक्ष नजरेतून सुटले नाही आणि दुसऱ्या क्षणी प्रीतीचं गोंधळलेलं मन बोहल्यावर चढायला तयार झालं. प्रीतीसाठी आलेलं स्थळ हे परराज्यातील होतं, त्यामुळे सुरुवातीला बाबांना थोडीशी धाकधूक वाटू लागली. पण बोलण्यातून ती माणसं सुस्वभावी होती. शिवाय नात्यातून काही कॉमन ओळखीही निघाल्या. भेटीगाठी होऊन रीतसर रीतसर पत्रिका जुळल्यानंतर लग्नाचा नारळ फोडायचं दोन्ही कुटुंबाकडून पक्के झाले आणि नव्या स्वप्नांच्या सागरात प्रीती हरवून गेली. सगळं तिच्या मनाजोगतच झालं. स्वारी खुश झाली, तसा आईबाबांचा जीव सुखावला. नियोजित वर अमोल हा उत्कृष्ट तबलावादक आणि मल्टीनॅशनल कंपनीत उच्च पदावर कार्यरत होता. उंच, रुबाबदार, हसतमुख आणि बोलायलाही विनम्र आणि पाहता क्षणी जावई माझा, मला हेच वाटलं. सगळ्या रीतिरिवाजानुसार लग्नाची बोलणी होऊन पुढील आठ दिवसात साखरपुडा आणि एक महिन्यात लग्न असा मुहूर्त निश्चित झाला. खूप घाई होते का या सर्व गोष्टींची, असं क्षणभर वाटूनही गेलं प्रीतीला. पण हे सगळं असं चालत आले आहे आजपर्यंत, अशी स्वतःच्या मनाची समजूत तिने काढली आणि गालातल्या गालात हसू अलगद तिच्या ओठांवर आले. खरं तर एक महिन्याचा कालावधी हा लग्नाच्या तयारीच्या दृष्टीने आणि वधूवरांना एकमेकांना समजून घेण्याच्या दृष्टीने तसा कमीच होता.
पण दोन्ही लग्नघरात तयारी मात्र जोरदार सुरू झाली. आणि मग लग्न ठरल्यानंतरचे मखमली दिवस प्रीती आणि अमोलने टेलिफोनवर तासनतास गप्पा मारून मंतरून टाकले. मेड फॉर इच अदरची पावती त्यांनी एकमेकांना दिली. म्हणता म्हणता साखरपुड्याचा दिवस येऊन ठेपला. ठरवलेल्या ठिकाणी मोजक्या पाहुण्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम छान पार पडला. सासरच्या मंडळीकडून आदरातिथ्य पाहून प्रीती अधिकच भारावून गेली. होणारा नवरा तिच्या स्वप्नातला राजकुमार आणि प्रीतीबाई सातव्या आसमानावर सवार, अशी काहीशी अवस्था तिकडे अमोलचीही झालेली. मग तिने हळूच आईकडे बघितलं आणि आईच्या डोळ्यातलं समाधान बघून प्रीती एकाएकी सुखावली. साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपला तसा त्या दोघांना भटकंतीचा ऑफिशियल परवानाच मिळाला. आणि मग काय, आईस्क्रीम, लस्सी, कॉफीच्या साथीने दोघांनी भावी संसाराची स्वप्न रंगवली. करिअर, जॉब अशा एक न अनेक विषयांवर गप्पा मारता मारता दिवस मावळतीला गेला आणि पुढच्या काही तासातच प्रीतीची परतीची वेळ येऊन ठेपली. सासरचा गोड पाहुणचार घेऊन अन अमोलशी प्रेमाच्या चार गोष्टी करून तिच्या गावी निघालेली प्रीती त्या रात्री स्वप्नाच्या दुनियेत हरवून गेली. मात्र उजाडणारा पुढचा दिवस तिच्यासमोर कुठलं प्रश्नचिन्ह घेऊन उभा राहील असा विचारही कुणाच्या मनात आला नाही, कारण सगळं काही मनासारखं दृष्ट लागण्याजोगंच होतं. दुसऱ्याच दिवशी प्रीतीचे कुटुंब साखरपुड्याचा कार्यक्रम आटपून घरी पोचत नाही तोच मोबाईलची रिंग वाजते. त्यावेळी मोबाईलचं प्रस्थ जास्त वाढलेलं नव्हतं. हो, अमोलच्या बाबांचा फोन होता. तो डायरेक्ट असाच, नमस्कार, मी अमोलचे बाबा बोलतोय. काल आपली कन्या प्रीती आणि आमच्या अमोलचा साखरपुडा जो कार्यक्रम झाला तो साखरपुडा आता या क्षणी काही अपरिहार्य कारणामुळे आमच्याकडून रद्द करावा लागतोय. हे लग्न आता कधी होऊ शकणार नाही, कारण तुमच्या प्रीतीचा असलेला हा ओ निगेटिव्ह रक्तगट. या रक्तगटाबद्दलची ही माहिती प्रीतीने स्वतःहून अमोलला सांगितल्यापासून अमोल खूपच अस्वस्थ झालाय. याच कारणामुळे प्रीतीशी लग्न न करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. तेव्हा आमच्याकडून हे लग्न मोडलं असं समजा आणि कार्यक्रमासाठी आपल्याला आलेला अतिरिक्त खर्च आम्ही भरून देण्यास तयार आहोत. जे झालं ते आपण दोन्ही कुटुंब लवकरात लवकर विसरण्याचा प्रयत्न करू. प्रीतीला तिच्या भावी आयुष्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा. प्रीतीचे बाबा स्तब्ध होऊन फक्त ऐकतच होते. त्यांना बोलण्या विचारण्याची संधी न देताच तिकडून फोन बंद करण्यात आला. काही समजण्याच्या आतच फोन बाबांच्या हातून गळून पडला. त्यांचा तो सुन्न प्रश्नार्थक चेहरा काहीतरी अघटित घडल्याचे जाणीव घरातील सर्वांना करून देत होता.
सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला. घरात काळजीयुक्त शांतता पसरली. आईने थंडगार पाणी बाबांना आणून दिलं आणि जड अंतःकरणाने फोनवरचं संभाषण बाबांनी सर्वांना ऐकवलं. आनंदाला एकाएकी दुःखाची किनार लागली. तशी घरातली मंडळी थबकली आणि आता प्रीतीला सांभाळणंही सर्वांना कठीण होऊ लागलं. त्या लोकांकडून आणि डॉक्टरांकडून देखील समजावून सांगण्याचा, त्यांचं मन वळविण्याचा प्रीतीच्या बाबाने प्रयत्न केला. मात्र सारच निष्फळ ठरलं आणि निगेटिव्ह रक्तगटावरून प्रीतीचे लग्न मोडलं. एवढं सारं घडून गेल्यानंतरही त्या लोकांनी किंवा अमोलने एका शब्दाने देखील दिलगिरीसाठी का होईना फोन केला नाही. यातून अमोलची पोकळ बुद्धी आणि क्षमता आणि त्या कुटुंबाचा फसवा मुखवटा सर्वांसमोर आला. आईने तर देवासमोर हात जोडून जे झालं ते योग्यच असं म्हणून देवाचे मनोमन आभार मानले. कारण अशा अवैज्ञानिक कुटुंबात तिची मुलगी नसतीच सुखी झाली हे आईबाबांना पण पटलं होतं. मात्र प्रीती अजूनही त्या दुःखात अडकली होती. सर्वांनी आपापल्या परीने तिला समजवण्याचा प्रयत्न केला. तज्ज्ञ डॉक्टरांचे समुपदेशही घेण्यात आले. प्रीती मात्र कोणाचे काही ऐकून समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. कारण घडलेली घटना होतीच तशी. तिला झालेल्या दुःखाचा डोंगर उभा होता. आता लग्न मोडल्याच्या दुःखापेक्षाही ते ज्या पद्धतीने मोडलं याचं दुःख जास्त मनात घेरा करू लागलं. रक्तगटावरून लग्न मोडू शकतात का? अशी ठरलेली लग्न तरी मोडावीत का? आणि या सर्वात माझा दोष तरी तो नेमका काय? नक्की माझी कुठे चूक झाली? तिला पडलेले हे सगळे प्रश्न बरोबरच होते म्हणा. आणि आता या प्रश्नांची उत्तरे तिला शोधायची होती. दिवस सरले तसे हळूहळू सर्वांनी या घटनेतून अंग काढून घेतले आणि प्रीतीला यातून सावरायला वेळ दिला. तिच्या प्रश्नांना उत्तर नव्हतं असं नाही, पण म्हणतात ना, कुठल्याही अडचणीवर दुःखावर दुसरं औषध नाही. या युक्तीनुसार पुढे काही दिवस सरले आणि महिने लोटले तशी प्रीती हळूहळू सावरली. या घटनेतून बाहेर आली. आई वडिलांच्या प्रेमाने, आपुलकीने आणि संयमाने तिच्या प्रश्नांची मात केली. तिच्या मनातील सल पुसट झाली आणि काही महिन्यातच ती पूर्वीसारखी हसती खेळती झाली. आता अमोल तिच्यासाठी योग्य नव्हताच हेच तिच्या मनाने घेरलं. अशा विचाराच्या नवऱ्यासोबत राहणे ही एक शिक्षा ठरली असती माझ्यासाठी, असा विचार मनात येताच ती भानावर आली. अशा अंधश्रद्धाळू अवैज्ञानिक घराचा भाग होण्यापासून आपण वाचलो असा सकारात्मक सुखद विचार करून तिने देवाचे आभार मानले.
रक्तगट हा ठरवून किंवा घडून निश्चित होत नसतो, तर तो व्यक्तीला जन्मताच लागतो. या आणि अशा अनेक गोष्टींमागे विज्ञान असून आपण विज्ञानालाच आव्हान द्यावं, हेच खरं. तुम्हाला आलेल्या एखाद्या वाईट अनुभवातून किंवा चुकीच्या माहितीद्वारे तुम्ही रक्तगटाला दोष देत असाल तर तुमच्या बुद्धीची कीव करावी, असे विचार अधूनमधून प्रीतीच्या मनात येतच राहिले. मात्र अनुभवातून आलेल्या शहाणपणाने प्रीती चार ते पाच महिन्याने रक्तपेढीत जाऊन नियमित रक्तदान करू लागली. प्रीतीने आता तिचे लक्ष पूर्ण करिअरवर केंद्रित केलं आणि त्यांच्याच शहरातील लोकल वाहिनीवर न्यूज अँकर म्हणून जॉईन झाली. त्यात चांगलीच रमली. दिवसामागून दिवस आणि महिन्यामागून महिने सरले तशी परिस्थिती पूर्वपदावर आली आणि आपल्या धक्क्यातून बाहेर येऊन पुन्हा लग्नासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी प्रीतीला दोन वर्षे लागली खरी, परंतु ती ज्या प्रसंगातून बाहेर पडून बोहल्यावर चढली तेव्हा तिचा हात तिच्या सात जन्मी सोबत असणाऱ्या रघुवीरच्या हाती होता. आज प्रीतीच्या लग्नाला बरीच वर्षे झाली असून तिच्या संसारवेलीवर फुललेल्या दोन फुलांमुळे घराचा चौकोन पूर्ण झाला. भूतकाळातील घटनेला मागे टाकत अशी वेळ कोणावरही येऊ नये म्हणून रक्तगटाबाबत जनजागृतीचे काम ती एक स्वयंसेवी संस्थेमार्फत करत असते. नाकारलेल्या रक्तगटातून एक नवी प्रीती जन्माला आली हे मात्र नक्की. समाप्त. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.